महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
अनेक दिवस मैत्री केल्यानंतर तरुणीने मित्राला माझ्याशी लग्न कधी करणार असे विचारले. त्यावर त्याने नकार देत लोखंडी हॅमरने मारहाण करून तिला जखमी केले. याबाबत एका तरुणीने चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अभिषेक लेडघर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना चाकणमधील मार्केट यार्ड चौकातील रुद्राक्ष हॉटेल समोर बुधवारी सायंकाळी 4 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी सांगितले की आरोपी अभिषेक लेडघर हा फिर्यादीचा मित्र आहे. तो रुद्राक्ष हॉटेल समोर उभा होता. फिर्यादी या तेथे गेल्या. त्यांनी अभिषेकला तू माझ्याशी कधी लग्न करणार असे विचारले. त्यावर त्याने मी तुझ्याशी लग्न करणार नाही असे म्हणून लोखंडी हॅमरने तिच्या उजव्या हातावर डोक्यात मारहाण करून जखमी केले. तिच्या ज्युपिटर दुचाकी गाडीवरही हॅमरने मारून तिचे नुकसान केले. फिर्यादी यांना त्रास होऊ लागल्याने त्यांच्यावर जय हिंद हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. पोलीस हवालदार रेंगडे तपास करत आहेत.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.